माझ्या गावामध्ये एक शाहूनगर नावाची वस्ती आहे. त्या वस्तीमध्ये मी तीनशे अठ्ठ्याण्णव कुटुंब आहेत. मी घरोघर फिरून त्याचा सर्वे केलाय. माझ्यावर विश्वास ठेवा, तीनशे अठ्ठ्याण्णव कुटुंबामध्ये तेवीस मुलं दारूने मेलेले आहेत. मी किनवटला गेलो. किनवटला अण्णाभाऊ साठे नगर नावाची एस टी स्टँडच्या पाठीमागे झोपडी आहे. तिथल्या एका मुलाने मला घरात नेऊन पॅड दाखवलं आणि पॅडवर नावं टाकलेलं पाहिलं. म्हटलं हे कसले नाव आहे? तो म्हटलं सर एवढ्या एवढ्या आमच्या झोपडपट्टीमध्ये दोन देशी दारूची दुकानं आहेत, चोपन्न माणसं मेलीत आतापर्यंत. आणि त्याच्या चोपन्न माणसांची यादी दाखवली आणि वीस माणसं आता कदाचित कधीही मरू शकतील. हे वास्तव आहे. सांगताना काटा येतो माझ्या अंगावर की एका वस्तीतले जर चोपन्न माणसं दारूने मरत असतील तर या राज्यातला सगळ्यात महत्वाचा प्रश्न दारूबंदीचा आणि व्यसनमुक्तीचा असं समजून सगळ्यांनी त्याच्यावर काम करायची गरज आहे. महात्मा गांधींसारखा महात्मा म्हटलं होतं की मला जर चोवीस तासासाठी हुकुमशाह केलं तर या देशात मी पहिली दारूबंदी करेल. कळत नव्हतं गांधीजींना स्वातंत्र्यापेक्षा बा कोणते प्रश्न महत्वाचे. आज माणसाची क्रियाशक्ती मरते, कुटुंबाचं स्वास्थ्य हरवतं, माणसामध्ये कार्यक्षमता मरते. अशा कालखंडामध्ये तुम्हाला महसूल पाहिजे की माणसांचं आयुष्य पाहिजे, हा निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मी दारूबंदीवर काम करतो. आमच्या तालुक्यामध्ये एक चांगलं सध्या काम माझं चाललंय की मी आमदारांना आमच्या बोलून आमदारांच्या अध्यक्षतेखाली आम्ही एक समितीसारखं काम.